yawal शहरातील विस्तारित भागात असलेल्या सरदार वल्लभभाई पटेल इंग्लिश मीडियम आणि सेमी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शुक्रवार दिनांक 28 november रोजी sakali 8:45 ते 10 या वेळेत आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या आनंद मेळाव्याचा लाभ शहरातील नागरिक तसेच इतर शाळेतील विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. yawal शहरात विस्तारित भागात सरदार वल्लभभाई पटेल इंग्लिश मीडियम स्कूल आहे. या सरदार वल्लभभाई पटेल इंग्लिश मीडियम व सेमी इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांच्या वतीने आनंद मेळाव्याचे आयोजन या ठिकाणी शुक्रवार दिनांक 28 november रोजी करण्यात आले आहे. sakali 8:45 वाजता हा आनंद मेळावा सुरू होईल. त्यासोबतच या ठिकाणी विविध मनोरंजनात्मक कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम, खेळ आणि विविध प्रकारच्या कलेचे सादरीकरण केले जाणार आहे. तेव्हा या कार्यक्रमाचा लाभ शहरातील नागरिक आणि इतर शाळेतील विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी घ्यावा, या ठिकाणी त्यांनी उपस्थिती द्यावी असे आवाहन या संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर प्रदीप माहेश्वरी, मुख्याध्यापिका शीला तायडे यांनी केले आहे.